हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहे दुधीची भाजी. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अर्धा किलो दुधी, साधारण पाऊण वाटी तुरीची डाळ, पाच सहा लसूण पाकळ्या, चार तिखट मिरच्या घेतल्या आहेत इथे या मी, पाव वाटी शेंगदाणे, चवीनुसार मीठ, एक चम्मच धणे, एक चम्मच जिरे, एक छोटा चम्मच गरम मसाला, छोटा चम्मच हळद आणि कोथिंबीर.
सगळ्यात आधी आपण हा दुधी कापून घेणार आहोत. त्यासाठी पहिले याची साल काढून घ्यायची आहे. या प्रकारे हा दुधी आपल्याला कापून घ्यायचा आहे. इथे साधारण एक चमचा तेल टाकलेला आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहे जिरं, त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे दुधी. साधारण पाच मिनिट आपल्याला हे शिजू द्यायचे आहे. आता आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. अगदी थोडंसं तेल घालून ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. इथं आपण ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथं आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपण याचं वाटण करून घेणार आहे. यामध्ये घालायचे धणे, आधी मी हे लसूण पाकळ्या पण टाकलेल्या आहेत. यामध्ये घालायची थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे छान मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे बघा, आपण हे या प्रकारे इथे हे वाटून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून मी छान असं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. छान मऊ शिजवून घ्यायची आहे डाळ. आता इथं हा दुधी थोडा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालूया.
आणि अगदी थोडा वेळ त्यामध्ये वाफ काढून घेऊया. इथं आपण ही डाळ आता अशी शिजवून घेतलेली आहे, छान मऊ अशी. आता आपला दुधी सुद्धा शिजलेला आहे, त्यात आपण हे वाटण टाकणार आहोत. मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण आहे हे. यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, गरम मसाला. हे चांगलं कालवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता ही शिजवलेली डाळ टाकणार आहोत आणि आपल्याला जसे हवे असेल तसे ते यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आहे. तुम्हाला जसं आवडत असेल घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये टाकायचे आहे मीठ. आता हे आपल्याला उकळी येईपर्यंत शिजू द्यायचे आहे. हे बघा, हे भाजीला आता इथे उकळी आलेली आहे. आपली भाजी पूर्ण शिजली आहे. साधारण एक दोन उकळी येईपर्यंत याला शिजू द्यायचं आहे. आता गॅस बंद केला आहे मी. यामध्ये तुम्ही वरून ही उरलेली कोथिंबीर घालू शकता.
फ्रेंड्स, हे बघा किती छान झाली आहे दुधीची भाजी. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.